संपूर्ण भारतात गणपती बाप्पाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. आज अनेकांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेत, त्यामुळे प्रत्येक घराघरात बाप्पाची पूजा केली जात आहे. अशातच बाप्पाला मोदक आणि लाडूंसोबतच दुर्वा देखील खूप आवडते. हे कारण आहे की त्यांच्या पूजेमध्ये दुर्वा आवर्जून अर्पण केली जाते. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का की बाप्पाला दुर्वाच का अर्पण केला जातो आणि त्यामागची कथा काय? तसेच तुम्हाला माहिती आहे का बाप्पाला अर्पण करण्यात येणारा दुर्वा आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे? चला जाणून घेऊयात त्यामागील मनोरंजक कहाणी आणि त्याचे पाच आश्चर्यकारक फायदे. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी अनलासूर नावाचा एक राक्षस होता, जो पृथ्वी आणि स्वर्ग दोन्ही ठिकाणी दहशत निर्माण करत होता. तर हा राक्षस ऋषी मुनी आणि सामान्य लोकांना खूप त्रास देत असायचा. जेव्हा सूर्यदेव अनलासुराने त्रासले तेव्हा त्यांनी विघ्नहर्ता गणपती बाप्पाकडे मदत मागितली. देवतांच्या विनंतीवर गणेशजींनी त्या अनलासुराला गिळून टाकलं. राक्षस गेल्यानंतर गणेशाच्या पोटात जळजळ होऊ लागली. खूप प्रयत्न करूनही जळजळ कमी झाली नाही. तेव्हा अठ्ठ्याऐंशी सहस्र मुनींनी प्रत्येकी एकवीस अशा हिरवागार दुर्वांच्या जुड्या गणरायांच्या मस्तकावर ठेवल्या आणि कश्यप ऋषींनी त्यांना दुर्वांच्या एकवीस जुड्या खायला दिल्या. गणेशांना दुर्वा खाल्ल्याबरोबरच त्यांच्या पोटाची जळजळ कमी झाली. यापुढे मला दुर्वा अर्पण करण्यास हजारो यज्ञ, व्रत, दान व तीर्थयात्रा केल्याचं पुण्य मिळेल असं गणराया म्हणाले होते. तेव्हापासूनच दुर्वा गणेशाला खूप प्रिय झाले आणि त्यांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण करण्याची परंपरा चालू झाली. दुर्वांमध्ये अनेक औषधी गुणधर्म देखील आहेत, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदात दुर्वा अमृताच्या समतुल्य मानले जाते. चला जाणून घेऊया त्याचे काही खास फायदे. जर तुम्हाला पचनाशी संबंधित समस्या असेल तर दुर्वांचा रस खूप फायदेशीर ठरू शकतो. यामुळे छातीत जळजळ, आम्लता आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर होण्यास मदत होते. दुर्वांमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स आणि दाहक विरोधी गुणधर्म शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. याचं नियमित सेवन केल्याने अनेक प्रकारचे आजार टाळता येतात. दुर्वाची पेस्ट त्वचेवर लावल्यानं खाज सुटणं, पुरळ येणं आणि त्वचेशी संबंधित इतर समस्या दूर होतात. तसेच दुर्वा त्वचेला थंड करते आणि पोषण देते. दुर्वापासून तयार केलेला रस रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतो. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हा एक चांगला घरगुती उपाय आहे. आख्यायिकेत सांगितल्याप्रमाणे दुर्वाचं सेवन केल्यानं शरीरातील उष्णता कमी करण्यास मदत होते. त्यामुळे उन्हाळ्यात ज्या लोकांना उष्णतेचा खूप त्रास होतो, तसेच नाकातून रक्त येणे आणि पोटात जळजळ होणे यासारख्या समस्यांना दुर्वा शांत करते.